दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा शहरातील सामाजिक चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते चक्रवर्ती वाघमारे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभाग पूर्णा तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. पाथरी विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष तथा आमदार राजेशभैय्या विटेकर यांच्या हस्ते चक्रवर्ती वाघमारे यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशावरून चक्रवर्ती वाघमारे यांची सामाजिक न्याय विभाग पूर्णा तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. ढोल ताशाच्या गजरात परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर नियुक्तीचे पत्र आमदार राजेशभैय्या विटेकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी राजेशभैय्या विटेकर यांनी प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी मिलिंद लोंढे, अंबादास डोंगरे, आनंद दीपक, विजय सोनुले, महेंद्र मुळे, सुदाम उबाळे, ॲडव्होकेट बागल, अनिल अहिरे, भागोजी गायकवाड, गोविंद गजभारे, मोहम्मद सिराज, मारुती ढाले, मंगेश गायकवाड, महेंद्र दवणे, S I Siddharth Bharade, advocate Ravi Gaikwad, Shaikh Zainuddin Abdul Khaled, Prakash Jallare, Shaikh Aslam सह अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सगळ्यात प्रथम मी हे म्हणतो की आज जे आपले अजितदादा विटेकर आमदार साहेबांनी जी माझी नियुक्ती केली आणि अजितदादाचे काय मागं मी चांगले भाषण वगैरे ऐकले आणि त्यांनी जे काम करते, मेहनत करते, अशा लोकांसाठी ती त्याची इच्छा आहे की बा कसे लोक त्यांच्याकडे आले पाहिजे. आणि मी एक चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि चळवळीचा कार्यकर्ता असल्यामुळं आजपर्यंत मी बरेचसे काही कामं चांगले केलेले आहेत आणि सामाजिक चळवळीची कामं केलेले आहेत, समाजासाठी जे समाजाच्या हितासाठी कामं केलेले आहेत. परंतु आता मला असं वाटतं की या पक्षांमध्ये मी गेल्यानंतर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये मी राष्ट्रवादी वाढवण्याचं काम प्रथम करत आणि त्याच्यानंतर जे समाजाच्या हितासाठी काय कामं असतील ना ते सुद्धा मी करण्याचा प्रयत्न करत.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर आपण प्रवेश करत आहात. पूर्णासारख्या तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं नगरपालिकेचं सुद्धा काय भविष्यात काय कशा पद्धतीनं असेल?
नाही, या बारीला राष्ट्रवादीच्या बऱ्याचशा सीटा आणण्याचं काम आम्ही करू आणि स्थानिक स्वराज्य आहे, जिल्हा परिषद आहे, ग्रामपंचायत आहे, या ठिकाणी बरेचसे ग्रामीण भागामध्ये माझा परिचय असल्यामुळं या बारीला तालुक्यामधून राष्ट्रवादीचा झेंडा आम्ही फडकवण्याचा प्रयत्न करतो.
हम्म. हम्म. आपल्या
भीमशक्ती सा सामाजिक संघटना का सोडली आपण आणि इकडे प्रवेश काय करा?
भीमशक्ती सामाजिक संघटना आहे, बरेच वर्ष वीस बावीस वर्ष काम केलं मी, परंतु त्या बावीस वर्षामध्ये मला त्या कामाचं जे करण्याची पद्धत होती ती भरपूर केली मी. आणि हांडोरे साहेबाला मंत्री असताना पाच वेळेस आणलं आणि मोठे मोठे कार्यक्रम घेतले, परंतु काय आहे की ती एक अ, समाजापुरती मर्यादित आहे आणि काही लोक त्याच्यामध्ये पुढे जाऊ देण्याचा काम करण्यामध्ये अडथळे येतात.
आता सध्या आपल्यासोबत किती कार्यकर्त्यांनी प्रवेश केला काय?
नाही, आज तर मी प्रवेश केला.
हम्म.
आता याच्यानंतर मी सभासद नोंदणी बरेचसे सहाशे स- सभासद नोंदणी केली आणि आता दोन हजारचा टार्गेट जे आहे हे येणे- येणाऱ्या एक तारखेला मी दोन हजार सभासद नोंदणीचा तालुक्यामधून करून देणार आहे आणि त्यानंतर महिलाची नियुक्तीसुद्धा करणार आहे आणि बऱ्याचशा महिला माझ्यासोबत आहे.
हम्म. अच्छा.
तर मी अं, तालुक्यामध्ये जवळपास या दोन महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अं, राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन आणि बऱ्याचशा ठिकाणी अं, तुमचं काय म्हणतात त्याला कार्यक्रम लाव लावीन आणि त्यानंतर अं, त्या ठिकाणी अं, राष्ट्रवादीचे बोर्ड लावण्याचा प्रयत्न करेन. आणि राष्ट्रवादी आम्हाला आज समजा दादाचा डोक्यावर हात पडला, आमच्या राजेश दादा विटेकर खूप छान व्यक्तिमत्व आहे, दादाचा स्वभाव खूप छान आवडला आम्हाला आणि दादाचं नाव जशा ज्या पद्धतीने त्यांनी नियुक्ती आमची केली तर त्या पद्धतीचं त्यांचं नाव आम्ही मोठं करण्याचा कुठेही कमी पडणार नाही.